मित्रांनो, आज आपण अशी आगळी वेगळी ट्रॉली पाहणार आहोत जी की आपल्याला शेतीच्या कामासाठी अत्यंत उपयोगी अशी ठरणारी आहे. ही ट्रॉली कशी बनवलेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत अमोल बावडकर यांच्याकडून. सर, काय सांगाल, एक आगळी वेगळी ट्रॉली आपण शेतकऱ्यांसाठी बनवलेली आहेत, तर काय वैशिष्ट्य आहेत या ट्रॉलीचे?
प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. तर आम्ही ही ट्रॉली बनवण्यामागचं एकच कारण होतं की जे सर्वसामान्य घरातील शेतकरी आहेत, जे गरीब शेतकरी आहेत, जे वाहन खरेदी करू शकत नाहीत, त्या शेतकऱ्यांना शेतामध्ये वापरण्यासाठी मग त्याला आपण सगळे फीचर पण दिलेले आहेत. तर आपण या ट्रॉलीची माहिती घेऊयात. तर या ट्रॉलीला आपण एक रिव्हर्स फॉरवर्डचं गिअरबॉक्स जोडलेला आहे. तसंच आपण याला हायड्रॉलिकचं सिस्टीम जोडलेले आहे, जेणेकरून आपण शेतामध्ये खत नेतो किंवा काय शेतमाल आणतो वगैरे, ते डम्पिंग करण्यासाठी आपण इथं बघू शकतात आपण.
सर, ही काय आहे नेमकं?
हा रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स दिलेला आहे. आपण इथं मागं प्रेस केलं तर ही गाडी मागं जाते, पुढं प्रेस केलं तर पुढं जाते. तसेच या गिअरबॉक्सचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या गाडीच्या इंजिनना जास्तीत जास्त पॉवर मिळवून देते, ज्या गाडीच्या इंजिनची पॉवर वाढवते. तसे आता दुसरा आपण इथं हायड्रॉलिक गिअरबॉक्स लावलेला आहे. त्या हायड्रॉलिक गिअरबॉक्सचं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस आपण शेतमाल आपण किंवा खत असेल आपण शेतात घेऊन चाललो, शेणखत वगैरे, तर शेणखत आपल्याला हातानं खाली करायऐवजी आपण हे हायड्रॉलिक सिस्टीमद्वारे डंप करून खाली करता येते आपल्याला खत. तर अशा प्रकारे आपण ह्याला रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रॉलिक सिस्टीम लावली आहे. तसेच बांधणी एकदम परफेक्ट इंजिनिअरिंगच्या हिशोबाने केलेली आहे. त्याला पाटे वापरलेले आहेत, डिफरन्शियल वापरलेला आहे. अशा प्रकारे परफेक्ट एकदम आपण हे जुगाड बनवलेलं आहे.
सर, म्हणजे आता ब्रेक वगैरे आणि किती टन माल यात जाऊ शकतो?
याची साधारणतः कपॅसिटी 1 टन आहे, कारण ह्याला आपण ऑइल ब्रेक पण देतो आणि दुसरे नॉर्मल ब्रेक पण आपण ह्याला देतो. तर 1 टनपर्यंत आपण ह्याला 1 टन कपॅसिटीचे पाटे आपण ह्याला वापरलेले आहेत.
शेतकरी कशासाठी कोण कोण याला वापरू शकतो?
ह्याला आपण नॉर्मल जे दूध व्यावसायिक असतील त्यांना शेतातून चारा आणण्यासाठी किंवा शेणखत शेतामध्ये नेण्यासाठी, दूध डेअरीला घेऊन जाण्यासाठी किंवा जे भाजीपाला विक्रेते असतील त्यांना भाजीपाला विकण्यासाठी वगैरे जास्त यूजफुल आहे. आणि आपले जे रोड साईडला वडापाव विकणारे असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील, त्यांच्यासाठी पण हे स्वस्तात मस्त जुगाड उपयोगाचं आहे.
सर, ही किती बाय कितीची ट्रॉली आहे?
ह्याची साईज आपण 4 फूट बाय 5 फूट अशी स्टँडर्ड साईजमध्ये आपण हे ठेवलेलं आहे. अजून त्याच्यामध्ये जसं व्यावसायिक ज्याप्रमाणे शेतकऱ्याची रिक्वायरमेंट असेल आपण त्याप्रमाणे बनवून देतो.
सर, आता यात टू व्हीलर महत्त्वाचे आहे, तर ते टू व्हीलर कोण देतं, शेतकरी देतं की आपण देतो?
आता याच्यामध्ये कसं असतं, ज्या शेतकऱ्याकडे टू व्हीलर नाही ते स्क्रॅपमधील टू व्हीलर पण आणू शकतात, ज्यांच्याकडे जुनी पाणी टू व्हीलर असेल ती पण चालू शकते. आणि कोणत्याही कंपनीची कोणतीही टू व्हीलर आपली कसल्याही कंडिशनमध्ये, फक्त इंजिन व्यवस्थित असायला पाहिजे, एवढीच रिक्वायरमेंट आहे.
सर, आता हे ट्रॉली बनवायचं म्हटलं तर, ही गाडी मॉडिफाय करायचं म्हटलं तर खर्ची काय, त्याला पाटे आले, तर हे कसं कुठून आणता आणि मग याचा खर्च किती आहे एकंदरीत सगळा?
आता हे कसं आहे सर, तुम्हाला जेवढं आपल्या शॉपला तुम्ही बघितलं ते तेवढं सगळं आपण टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे सगळं रियूज करतो आपण. गाडी पण स्क्रॅपची वापरतो पूर्णपणे आणि सगळं सामान जे आहे ते सगळं टोटली रियूज करतो आपण इथं. त्यामुळं एकदम स्वस्तात आपण हे शेतकऱ्यांना देतो जुगाड.
आपण जर पाहिलं तर एक आगळी वेगळी ट्रॉली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही टाकाऊपासून ही टिकाऊ ट्रॉली शेतकरी मित्रांसाठी बनवलेली आहे आणि ही हायड्रोलिक अशी ट्रॉली आहे. त्याचबरोबर रिव्हर्स देखील जाते. याला जी चार चाकीची जी चाकी आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि ही ट्रॉली आहे जी की शेतकऱ्यांना चारा आणण्यासाठी, दुधासाठी तसेच भाजीपाला विक्रेत्यांसाठी अत्यंत अशी उपयोगी ट्रॉली अमोल बावडकर यांनी बनवलेली आहे. आणि या शेतकऱ्यांनी या ट्रॉलीचा आणि शेतकऱ्यांचे वेळ देखील बचत होणार आहे या ट्रॉलीमुळे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपयोगी अशी ट्रॉली खरेदी करावं असं आव्हान देखील यांनी केलेलं आहे. ओके.